मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना भेटणार मोठा दिलासा. सरकारने कांदा आणि तांदूळ निर्यातीसाठी असलेले निर्यात मूल्य काढून टाकले आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटला आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचे निर्णायक मार्ग खुल्या पद्धतीने उपलब्ध होतील. कांद्याचा किमान निर्यात मूल्याचा निर्णय सरकारने मागे घेतल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटला. त्यामुळे निर्यात करण्यासाठी शेतकरी आता स्वतंत्र झाला आहे. या निर्णयामुळे शेतकरी कांदा थेट परदेशामध्ये निर्यात करू शकतील. याआधी सरकारने कांद्याच्या दरातील अस्थिरता कमी करण्यासाठी निर्यातीला मर्यादा घातली होती. परंतु या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळत नव्हता. सरकारच्या या नव्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कांदा निर्यात करायचा मार्ग सोपा झाला आहे. तांदळावरील किमान निर्यात मूल्य काढून टाकल्यामुळे तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. परदेशामध्ये बासमती तांदळाला चांगल्या प्रकारची मागणी आहे. त्यामुळे सरकारचा हा निर्णय चांगलाच फायदेशीर ठरणार आहे, याबाबत शंका नाही.